पर डी पी हटा देते हैं, पर मैं उन लोगों को हटा देता हूँ जो मेरी जिंदगी को दुखी बनाते हैं।
नमस्कार, मी पत्रकार रत्नदीप शेजावळे. सध्या मी जिंतूरच्या ट्रामा केअर सेंटरजवळ उभा आहे. संपूर्ण जिंतूर तालुक्यालाच नव्हे तर परभणी जिल्ह्याला हादरवणारी एक घटना जिंतूर तालुक्याच्या सोनापूर तांडामध्ये घडलेली आहे. सोनापूर तांडा इथे असणारी विद्या विजय राठोड, बत्तीस वर्षाची एक महिला, तिच्यावर तिच्या पतीने एका तीक्ष्ण हत्याराने जवळपास बारा वार करून तिची हत्या केलेली आहे. तिच्या छातीवर आणि पोटावर या तीक्ष्ण हत्याराने त्याने वार केलेले आहेत. ही घटना सोनापूर तांड्याच्या शेतशिवारामध्ये घडलेली आहे, ज्यावेळेला ही मयत महिला तिच्या नातेवाईकांच्या शेतामध्ये थांबलेली होती. तिच्या नातेवाईकांनी अशी माहिती दिलेली आहे की तीन दिवसापूर्वी आरोपी जो आहे तर आरोपी पतीने त्याच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर, मोबाईल स्टेटसवर बायकोला भावपूर्ण श्रद्धांजली असं स्टेटस ठेवून हा खून केलेला आहे, असं तिच्या नातेवाईकांचा आरोप आहे. घटना इतकी गंभीर आहे की ही मयत महिला, तिचा जागेवरच मृत्यू झालेला आहे. तिच्या पश्चात तिला दोन मुले आहेत. माहिती अशी मिळते की आठ ते दहा वर्षापूर्वी वाघी येथील विजय राठोड नावाच्या तिच्या पतीसोबत तिचा विवाह झाला होता. चार दिवसापूर्वी पती पत्नीमध्ये घरगुती वादातून त्यांचं भांडण झालं होतं आणि म्हणून चार दिवसापूर्वी ही महिला तिचं माहेर असणाऱ्या सोनापूर तांड्यामध्ये आली होती. सोनापूर तांडा हे या महिलेचं माहेर आहे. वाघीच्या विजय राठोड नावाच्या एका पुरुषासोबत तिचं लग्न झालेलं होतं. घटना आपण जर पाहिली तर या घटनेमागचं कारण नेमकं सध्या तरी अस्पष्ट आहे. सध्या मी बातमी घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. इथल्या डॉक्टरांकडून माहिती मिळते, त्यांनी पोलिसांना इथून खबर पाठवलेली आहे. तुर्तास या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारच्या गुन्ह्याची नोंद झालेली नाही. तिचे नातेवाईक या ठिकाणी आक्रोश करत आहेत. गावातील काही लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमका हा खून का करण्यात आला हे सध्या तरी अस्पष्ट असल्याचं दिसून येतं.